सर so, काय सांगा आज आपण सी डब्ल्यू सी स्कूलमध्ये आला आज एक मी महाराष्ट्र दिवस जागृत कामगार त्याने आपण या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिले काय या शाळेची एक वेगळी संस्कृती आहे म्हणजे मी अनेक वर्षांपासून अजय कौल सरांच्या निमंत्रणामुळे किंवा आग्रहामुळे अनेकदा येत राहिलोय आजचा कार्यक्रमही त्याला अपवाद नाहीये म्हणजे आपला महाराष्ट्र त्याचा स्थापना दिन आपले कामगार कष्टकरी आपण सारेच त्यांच्यासाठीचा कामगार दिन या दोन्हींच्या निमित्ताने त्यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला आणि अल्पकाळात आयोजित केला त्यांची टीम सुद्धा त्यांच्यासारखीच आहे या कार्यक्रमात ज्या पद्धतीने महाराष्ट्राची महती मांडली गेली तिथं साक्षीदार होण्याची संधी मला लाभली हे खरोखरच मला आज खूप भाग्याचं वाटतंय महत्त्वाचा महत्वाचा मुद्दा असा आहे ना त्यातला की अमराठी भाषिक जे आहे त्यांच्यापर्यंत महाराष्ट्र महाराष्ट्राची संस्कृती हे सारं पोहोचणं आणि त्यांचा महाराष्ट्राबद्दल अभिमान वाढवणं हे आपलं कर्तव्य असं मला वाटतं काश्मीरमध्ये झाल्यामध्ये सुद्धा आपण श्रद्धांजली अर्पण करतो त्या काश्मीर संदर्भात एक लक्षात ठेवलं पाहिजे काश्मीरमध्ये पहलगाम मध्ये आपल्या पर्यटकांच्या ज्या भेकड हल्ला करून बळी घेण्यात आली शंका नाहीये पहा म्हणजे मी तर उघडपणे बोलतो त्याबद्दल की होय ते हिंदू होते ख्रिश्चन होते अगदी त्यांचा ट्राउजर काढून तपासून धर्माच्या आधारेच त्यांच्या हत्या केल्या परंतु असं म्हणणं की त्यामुळे मुसलमानांवर बहिष्कार टाका काश्मीरवर बहिष्कार टाकण्या हे काय आहे ते दहशतवादी कुठून आले पाकिस्तानच्या ते पाकिस्ताननं प्रशिक्षित केलेले पाकिस्ताननं शस्त्र दिलेले त्याने का हिंदूंचेच बळी घ्यायला लावले त्याचं कारण पाकिस्तानचा अजेंडा आहे की हिंदू आणि मुसलमान या भारतीयांमध्ये एकता राहू नये त्याने हिंदू मुसलमानांना एकमेकांविरोधात भडकवायचंय चिथावणी द्यायची आहे आणि लढवायचंय आज पाकिस्तानचं काय झालेलं आहे तिथं बलुचिस्तान तिथं सिंधू देश तिथं पश्तुनिस्तान तिथं आपला त्यांनी बळकावलेला काश्मीरचा भाग हे सर्व फुटून निघायला बघतात आहे अगदी मोजाहीर जे आपल्या भारतातून गेले ना नंतर ते सुद्धा फुटून निघायला बघतात आहे धर्माच्या आधारावर राष्ट्र होऊ शकतं हे पाकिस्तानात फेल गेलेलं आहे अपयशी ठरलेलं आहे त्यामुळे आपण उगाच काश्मीरला जायचं नाही आता अह एकवीस हजार कोटींच पर्यटनाचं नुकसान होईल काश्मीरचं नुकसान म्हणजे कुणाचं नुकसान आहे काश्मीर आपल्या भारतात आहे मग का, काश्मीरचं नुकसान हे भारताचं नुकसान आहे जर तिकडे ते उत्पन्न मिळालं नाही तर केंद्र सरकारला त्याची भरपाई करावी लागेल तुमच्या माझ्या खिशातूनच जाणार आहे मग आपण आपल्या देशातल्या काश्मीरचं नुकसान का करायचं ही घृणा का पसरवायची माझी विनंती आहे कृपया राजकीय लोक काही असामाजिक तत्व काहीही अफवा पसरवतील तरी विश्वास ठेवू नका काश्मीर आपलंय आपल्याला पाकिस्तानच्या हातातलं बाहुलं बनायचं नाहीये त्याचा चा अजेंडा चालवायचा नाहीये म्हणजे महाराष्ट्र म्हणजे केवळ आपल्याकडे भूगोल नाहीये इतिहास आहे आणि तोही इतिहास कसा आहे की पहा ना साम्राज्य नाही तर स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्रातील अवघ्या देशाला अभिमान वाटावे असे आणि पुन्हा जगभरातील घटनांचा अभ्यास करून एक वेगळं संविधान देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा आपले दोन्ही महापुरुष आपले त्याचबरोबर आपल्याकडे काय नाहीये महाराष्ट्रात आपल्याकडे परंपरा पण पुरोगामी आहे आप संतांची आपल्याकडे संत ज्ञानेश्वर होऊन गेले महानुभाव पंत एक एक आठवलं ना तो अभिमानानं ऊर असा भरून येतो छाती फुकते आपली त्याचबरोबर वर्तमानात सुद्धा काही चुका होत नाही असं नाही मात्र आय टी सेक्टरमध्ये इंडस्ट्री सेक्टरमध्ये शैक्षणिक बाबतीत आपण खूपच पुढे आहोत मात्र आहोत त्यात समाधान नाही मानून चालणार आपल्याला आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या काळात तिथंही पुढे गेलंच पाहिजे महाराष्ट्र हे देशाचं ए आय कॅपिटल झालं पाहिजे हीच शुभेच्छा आहे माझी आणि त्यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करावे लागतील आणि उगाच हिंदी बोकांडी मारण्यापेक्षा पहिलीपासून आर्टिफिशियल इंटेलिजन्सची तोंड ओळख ती बाराखडी मुलांना शिकवा अशी मी सरकारला विनंती करेन मी हिंदी द्रेष्ठ नाहीये मी हिंदीतून पत्रकारितेला सुरुवात केली मात्र तिसरी भाषा बोकांडी मारू नका त्यापेक्षा आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिकवा पहिलीपासून ही माझी सरकारला विनंती आहे भाषिक आणि महाराष्ट्राच नाही खर तर भारतात खूप महत्वाचं आहे एक लक्षात ठेवा आपण महाराष्ट्रात आहोत मराठीचा अभिमान असलाच पाहिजे दुमत असण्याचं कारण नाही बंगालमध्ये बंगाली गुजरातमध्ये गुजराती राजस्थानमध्ये राजस्थानी उत्तर प्रदेश मध्ये उत्तर प्रदेशातले हिंदी भाषिक कस आपल्या महाराष्ट्रात आपण मराठी त्यामुळे अभिमान बाळगलाच पाहिजे आपली परंपरा आपला इतिहास आपलं वर्तमान सारं काही अभिमान बाळगाव असंच आहे परंतु त्याच वेळी अभिमान हा अहंकारात कामा नये कारण अहंकार हा आपल्याला आंधळ करतो त्यातून द्वेष निर्माण होतो मग त्यातून आपण आपल्याच याच्यात रमतो आणि नुकसान करून घेतो जसं पाकिस्तानचं होतंय आपल्याला तसं नाही करायचंय आपल्याला अभिमान आहे आणि महाराष्ट्र एका आणखी भविष्यवेदी वाटचालीकडे पुढे नेत राहायचं आहे आणि यात केवळ सरकार नाही तुम्ही आम्ही मराठी माणसांनी सर्व इतर जे अमराठी आहेत पण जे महाराष्ट्रीयन आहेत या सर्वांनी वाटा उचलला पाहिजे आणि सर्वात महत्वाचं जसं मी आज हिंदीत बोललो माझी अपेक्षा अशी आहे की अमराठी भाषिकांनी सुद्धा मराठी शिकलंच पाहिजे त्यांनी सुद्धा पुढच्या वेळी मी येईन तर मला मराठीत बोलायला आवडेल ना किंवा तुम्ही माझ्याशी मराठीत बोला असं मी त्यांना आवाहन करेन